नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना असायलाच पाहिजे. तुम्ही म्हणत असाल की हा थोडासा आवाज बदली वाटतोय वातावरणामधल्या फरकामुळे. आपण मित्रांनो चॅनल जर नवीन पाहत असाल, चॅनलवरती जर नवीन प्रथम असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जे घंटा आहे त्याला प्रेस करा आणि तिथे ऑल करा, जेणेकरून यूट्यूबच आपल्याला नोटिफिकेशन पाठवेल आणि व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. चला तर जाऊया. विषय बराचसाच गंभीर आहे आपल्या सुरक्षा रक्षकांचा. आणि आपले जे सुरक्षा रक्षक आहेत, आपले जे सुरक्षा रक्षक जे रिटायरमेंटला आलेले आहेत, तुम्ही थंबनेल पाहिलंच असेल, आणि ते रिटायरमेंटला आल्यानंतर प्रश्न विचारतात की साहेब, रिटायरमेंटचं वर्ष जे 58 होतं ते तर 60 वर्ष झालेलं आहे आणि ते आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये लागू आहे का? तर नाही. मग ह्याचं काय आहे? केंद्र शासनाने 2020मध्ये एक नवीन धोरण अंमलावलं आणि त्या केंद्र शासनाचे जे काम हे आहेत केंद्र शासनाच्या अंतर्गत जे आहेत त्यांच्यासाठी त्यांनी 2020मध्ये 58चं 60 वर्ष केलं. महाराष्ट्र शासनाने ह्याच्यामध्ये अजूनपर्यंत कोणत्याही गोष्ट केलेलं नाही किंवा खाजगी क्षेत्रामध्ये ठेकेदारावरती जे असणारे जे मंडळ सेवानिवृत्त वयसूत्र 58 वर्षच आहे अजून, खाजगी किंवा इतर बाकीच्या काही गोष्टी आहेत त्याचं 58 वर्षच आहे, त्याच्यामध्ये कुठं नाही. पसारा कायदा सेवानिवृत्त याबाबतही कोणते निश्चय अट घालून घेतलेली नाही आहे. त्याच्यामध्ये नवीन अशी काही आहे जी काही नवीन आले तीसुद्धा नाही आहे. मग आपल्या सुरक्षा रक्षकाला मित्रांनो असं का वाटतं की अजून 2 वर्ष काम करावं? सेवानिवृत्त हे लवकर झालं पाहिजे. सेवानिवृत्त हे झाल्यानंतर एक चांगलं जे इथून पुढं कार्यरत आपण जे आपलं पुढचं आयुष्य आहे ते चांगल्यारीत्या आपण करावं, असं न वाटता की त्याला अजून 2 वर्ष नोकरी करावी, अजून 2 वर्ष आणि या टप्प्यावरती का करावी, असं का वाटत असेल बरं? असं का विचार येत असेल मित्रांनो? कारण ह्याचं एकच आहे की मित्रांनो, ज्या आपला सुरक्षा रक्षक आहे तो तुटपुंज्या पगारामध्ये आपली काही सेविंग होत नाही आहे. PF काढून काढून त्यानं मुलांचं शिक्षण आणि ह्या सगळ्या काही गोष्टी केलेल्या असतात आणि त्याचं जे सेविंग असतं ते काहीच राहिलेलं नसतं. सेविंग असतं ते काहीच राहिलेलं नसतं. मग तिथून पुढं त्याचा जो PF जमा होतो त्याच्या बाजूचा तो सगळा संपतो आणि मग त्याला काम केल्याशिवाय पर्याय राहत नाही, पर्यायी व्यवस्था काही राहत नाही आणि नोकरीच परत करावी लागते. कारण आम्हाला कोण कुठे काय करणार आणि आम्ही काय करू शकतो इतक्या वर्ष काम झाल्यानंतर आणि वयोमर्यादा आमची ती असल्यानंतर आम्हाला कोण कुठे काम देईल का, हा विषय असतो मित्रांनो. आणि म्हणून तो गांभीर्यानं हा विषय आहे की आमचे सुरक्षारक्षक अशा पद्धतीने विचार करतात. आता बहुतांश जे सुरक्षारक्षक आहेत ते शेतीवाडी तर आहेच, 90 जवळजवळ 99%, एखादा टक्का जर सोडला तर अगदीच 99% जे आपले सुरक्षारक्षक आहेत ते शेतकऱ्याचे मुलं आहेत. शेतीवाडी ही सर्वांचीच आहे. मग शेती करता येत नाही आहे का? तर शेती करता येणार नाही आहे, कारण आपण आपले जे काम आहे, कर्तव्य जे आहे, आपण सुरक्षा यंत्रणेमध्ये काम असताना मित्रांनो आपण उभं राहायची ड्युटी केलेली आहे. ना चालायचं ना फिरायचं, एकाच ठिकाणी उभं राहायचं, जी आपल्याला सवय झालेली असते आपल्या शरीराला. आणि त्या शरीराला जर अशा काही गोष्टी आपण नंतर जे त्याला एखादं काम जर दिलं तर ते शरीर निभावणार नाही, त्याला करता येणार नाही, त्याला जमणार नाही, अधिक त्रास त्याला घेता येणार नाही आहे. आणि मग शेतीवाडीसुद्धा करायला थोडंसं धजावतात आपले सुरक्षारक्षक. आणि काही सुरक्षारक्षक असतात की ते अधूनमधून शेतीला जात असतात, आपली शेतीवाडीसुद्धा करत असतात, पाहत असतात, त्याच्यातून उत्पन्न आहे ते घेत असतात. आता आपल्या सुरक्षारक्षकाने एक प्रकारे व्यवसाय करावा, एक प्रकारे व्यवसाय करावा. आपला सुरक्षारक्षक रिटायर झाल्यानंतर काय करतो, जो PF आहे तो PF काढतो आणि आपले लेणे देणे इकडं तिकडचं जे काय आहे ते खर्चून सगळा बसतो आणि नंतर परत त्याच्याकडे काहीच राहत नाही. मग कुठे तर प्रायव्हेटमध्ये काम करतो, कुठे आणखीन काहीतरी करून आपले जे काय ते घर चालवणे किंवा त्याचा जो काही खर्च आहे तो करणे, असं काहीतरी तो करत असतो. यापुढे जर आपण ह्याच्या आधी जर पाहिलं तर आपण जे काही सेविंग करू स्वतःच्या ह्याच्यासाठी, रिटायरमेंटसाठी काही लोकांनी प्लॅन केला असेल, नसेल तर ते आत्तापासून करायला सुरुवात करा मित्रांनो. सेविंग थोडीशी आपल्या करायला सुरुवात करा की जेणेकरून रिटायरमेंट झाल्यानंतर आपला PFच फक्त सेविंग होतो, परंतु अन्य काय आपण सेविंग अशी करतो का की जेणेकरून आपल्याला रिटायरमेंट झाल्यानंतर ते सेविंग ते आपल्याला मिळतील आणि आपला पुढचं आयुष्य जे आहे ते आपण आपलं आयुष्य घालवू शकतो, आपल्याला काही करायची आवश्यकता नाही. परंतु एक कहाणी अशी आहे, तुम्ही KFC पाहिलं असेल. KFC ते जे आहेत दाढीवाले जे आहेत ना, फ्रेंच कटवाले, पाहता का ना तुम्ही, ते आर्मीमध्ये रिटायरमेंट झाल्यानंतर त्यांनी काहीतरी व्यवसाय करायचा आणि तो व्यवसाय काय करायचा असा विचार करत होते. मग त्यांच्या आईने त्यांना जे किचन म्हणजे जे स्वयंपाक किंवा काही पदार्थ बनवणे ते शिकवलं होतं, ते त्यांनी सुरुवात केली आणि सुरुवात केल्यानंतर त्यांनी ते पदार्थ बनवले, एका हॉटेलमध्ये दिले, दुसऱ्या हॉटेलमध्ये दिले, 100 हॉटेलमध्ये दिले, परंतु त्यांनी कुणीच त्या हॉटेलने मान्यता दिली नाही. 200, 300, 400, 500, अक्षरशः 999 हॉटेलमध्ये त्यांनी ते पदार्थ दिले स्वतःचे बनवलेले आणि सांगितले की मला तुमच्या हॉटेलमध्ये हा पदार्थ बनवून सर्व करायला हे करा, मदत करा माझी, ह्या सगळ्या काही गोष्टीची, परंतु कोणी नाही केले. शेवटी एक हॉटेल होतं, त्यांनी त्याला तो पदार्थ जो काय बनवला होता त्यांनी तो आवडला आणि तो पदार्थ आवडला आणि तिथून पुढे त्यांची जर्नी जी आहे ती सुरू झाली. मित्रांनो, तो विषय जे आहे ते विचार करा, रिटायरमेंट झाल्यानंतर सुद्धा 999 वेळेस ते त्यांनी थांबले नाहीत ते आणि त्यांनी तिथून पुढं मग आता जगभरामध्ये KFCचे तुम्ही ब्रँचेस पाहत असताल, KFCचे आहेत का नाही, अशी कहाणी आहे मित्रांनो. मग आमच्या सुरक्षा रक्षकांनी सुद्धा चांगलं काम करावं का? असंच आपण एक वेळ आमचे कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब आणि संघटना प्रतिनिधी ज्यावेळेस बैठकीला बसलो होतो त्यावेळेस चैतन्य नागरिक सहकारी पतपेढीसुद्धा चालू केलेली आहे आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने सुरक्षा रक्षकांना काय चांगलं करता येईल हा विचार मंथन चालू होता. त्या विचार मंथनामध्येच असाच एक आपला सुरक्षा रक्षकाने कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब यांच्याकडे एक प्रस्ताव मांडला की साहेब, आपल्या सुरक्षा रक्षक ज्यावेळेस सेवानिवृत्त होतात त्यावेळेस PF काढतात आणि तो कुठे ना कुठेतरी तो खर्च होऊन जातो. त्याला जर व्यवसाय करण्याकरता रिटायरमेंट झाल्यानंतर, हा का मित्रांनो, तुम्हाला पतपेढी जे असतील तर पहा हा विषय कसा आहे, पतपेढी जे असतील ते रिटायरमेंट होण्याच्या आधीच तुम्हाला लोन देतात, परंतु या ठिकाणी त्या सुरक्षा रक्षकाने असा प्रस्ताव मांडला की साहेब, रिटायरमेंट झाल्यानंतर आपण काय ह्या सुरक्षा रक्षकांसाठी, यांच्या कुटुंबासाठी, त्याच्यासाठी त्याने व्यवसाय उत्पन्न व्यवसाय काहीतरी करावा याकरता करू शकता का? कारण ही चैतन्य नागरिक पतपेढी आहे, असं नाही की फक्त सुरक्षा रक्षकांसाठी, याच्यामध्ये कोणीही सभासद होऊ शकतं, कोणीही कर्ज घेऊ शकतं आणि म्हणून त्यांनी तो प्रश्न मांडला. त्याच्यावरती विचारमंथन चालू आहे. त्याच्यावरती आणखीन एका सुरक्षा रक्षकाने आपल्या त्या ठिकाणी पदाधिकारी आहेत त्यांनी विषय मांडला की साहेब, जो PF जमा होतो तो PF तुम्ही अर्धा ठेवून घ्या आपल्या पतसंस्थेमध्ये आणि त्याने जेवढा PF ठेवला असेल, अर्धा म्हणजे जे काही रक्कम ठेवली असेल त्याच्या दुप्पट त्याला लोन द्या. साधारणतः 5 लाख जर PF त्याने ठेवला तर त्याला 10 लाख किंवा त्याच्यापेक्षा जास्त त्याला कर्ज द्या आणि जेणेकरून त्याला जे काही व्यवसाय आहे तो व्यवसाय करता येईल. मित्रांनो, व्यवसायामध्ये उतरल्यानंतर आपण व्यावसायिकदृष्ट्या चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो. आणखीन काही मदत घेऊन आपण एक चांगलंसं व्यवसाय, एखादं किराणा मालाचं किंवा आणखी काही एखादं छोटे मोठ्या जे काही व्यवसाय आपण करू शकतो ते व्यवसाय आपला सुरक्षारक्षक करेल, त्याचा आणि त्याचं कुटुंब इथून पुढे जाईल. आपण व्यवसाय म्हटलं ना की थोडंसं पाठीमागे येतो, कारण व्यवसायामध्ये उतरणं आणि त्याचं थोडंसं धाडस करणं फार लोक करत नाहीत. परंतु हा विषय यामध्ये ठेवण्यात आला. येत्या काळामध्ये त्याच्यावरती विचारमंथन चालू आहे, कारण रिटायरमेंट झाल्यानंतर त्याचे हफ्ते येणं, कारण एक पॉझिटिव्हिटी असं होतं की त्या पतसंस्थेमध्ये की 50% रक्कम तर ऑलरेडी तुमच्याकडे आहेच, राहिलेले जे काही 50% आहे त्याच्यावरती, आणि 50% त्या सुरक्षा रक्षकांनी सांगितले की ती जमा झालेली असेल त्याच्यावरती त्याला व्याजदरसुद्धा चांगलं मिळेल, जे की PFमधून मिळणार नाही त्या पतसंस्थेमधून मिळतं, तर ते सुद्धा त्याला चांगल्या रीतीने मिळेल आणि त्या सुरक्षा रक्षकाचं एक चांगलं भविष्य येत्या काळामध्ये त्याच्या मुलाला जर नोकरी लागली ना तर त्यानेही त्याला व्यवसायामध्ये जर मदत केली तर ते सुद्धा कुटुंब येत्या काळामध्ये चांगलं पुढे जाईल. आणि आपले सुरक्षा रक्षकांना असं चांगलं काम करावं, व्यवसायामध्ये उतरावं. मराठी माणसाने व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे. व्यवसायामध्ये उतरण्याकरता मी तुम्हाला माझंच एक उदाहरण सांगतो. हे पहा मित्रांनो, हे आहे केळीचे वेपर्स मसाल्यावाले.
हे केळीचे वेपर्स विदाऊट मसालेवाले उपवासासाठी उपयुक्त आहेत. हे तुम्ही पाहताय बटाट्याचे वेपर्स आहेत, हे मसालेवाले आहेत, जे त्यांना टेस्ट मसाल्याचे असते ते मसाल्याचे आहेत. हे जे आहे मित्रांनो हे आहे विदाऊट मसाला, जेणेकरून उपवासाला वापरता येतं. हे संपूर्णतः घरगुती आहे बरं का. घरगुती व्यवसाय चालू केला आहे आमच्या बंधूंनी आणि आमच्या वहिनीने, आत्ता जस्ट गावी चालू केला आहे. हे आहे तर तुम्हाला पाहता हे लाडू कशाच्यात ओळखा पाहू. <laughs> हे लाडू आहेत मित्रांनो शेंगदाणा आणि देशी गुळाचे, अतिशय उत्कृष्ट, ज्यांना रक्तवाढीसाठी आपल्याला पाहत असाल आपण गावी ज्यावेळेस आपण शेंगदाणा आणि गुळ खातो रक्तवाढीसाठी आपल्या मुलांनासुद्धा आपण देतो, तर हे पौष्टिक आहार आपल्यापासून वंचित आहे. आता बरेचसेच आता गुळ आणि शेंगदाणे कोणी खात नाही, गुळाचा चहासुद्धा फार कमी लोक पितात. पण आम्हाला कोरोना काळामधून आम्हाला शिकवलं की गुळ आणि मी सुद्धा गुळाचा चहा हा पितो, दुधाचा चहा नाही, गुळाचा चहा प्यायचा. जो ब्लॅक टी आपण म्हणतो तो उत्कृष्टरित्या चांगला आहे, शरीरासाठी चांगला आहे, आपल्या पोटातल्या विकारासाठी चांगला आहे. तर या काय सगळ्या काही गोष्टी म्हणतो मित्रांनो, ही व्यवसायामध्ये उतरले आहे. ते व्यवसायामध्ये जस्ट आता चालू केलेला आहे हा व्यवसाय मित्रांनो. ह्याला शासनाकडून अनुदानसुद्धा आहे. असं धाडस करायला पाहिजे, असं काहीतरी व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे, व्यवसाय चांगल्या रीतीने केला पाहिजे. एक प्लॅनिंगरित्या सगळ्या काही गोष्टी जर करत राहिला तर नक्कीच त्यांना ते मार्केटिंग कशा पद्धतीने करायचं, उत्पन्न कशा पद्धतीने करायचं, क्वालिटी मेंटेन कशी करायची, ह्या सगळ्या काही गोष्टी शिकून घेतल्या ना मित्रांनो, अवघड नाही आहे. आपण शिकत नाही आहे त्यामुळे आपल्याला अवघड वाटतं, आपल्याला माहिती नसतं ते कसं करायचं आणि कशा पद्धतीने करायचं. जर माहिती व्यवस्थित घेतली, मेंटेनन्स सगळ्या काही गोष्टी केल्या, क्वालिटी आणि क्वांटिटी, तर नक्कीच मित्रांनो येत्या काळामध्ये आपसात तुम्हाला त्याच्या काय मागणी आहे ती मागणी वाढली जाते. हे खाद्यपदार्थ आहेत मित्रांनो, आणि खाद्यपदार्थ हे जास्त करून विक्री केली जातात. आताच्या बाहेरच्या हे युगामध्ये जे बाहेरचं जे काही फूड तुम्ही खाता ते कशा पद्धतीने काय असेल ते तुम्हाला माहिती असेल मित्रांनो. प्लास्टिक त्या त्याच्यामध्ये जास्त वापर केला जातो, आपल्या मुलांच्यासाठी हानिकारक आहे. परंतु हे घरगुती आहे, घरगुती हे सगळे बनवले आहेत आणि बेस्ट क्वालिटी आहे मित्रांनो. मुंबईमध्ये तर ही क्वालिटी तुम्हाला कुठे मिळणारच नाही आहे. आम्ही मागवलं ह्या मुंबईमध्ये ह्या सगळ्या काही गोष्टी, अतिशय त्याला चांगली मागणी आहे. मागून आमच्याकडून घेत आहेत की आम्हालासुद्धा हे द्या, आम्हालासुद्धा हे द्या. लाडू तर राहिलेच नाहीत मित्रांनो, राहिले ते थोडेफार वेपर्स आणि हे तर हे सांगण्याचं तात्पर्य काही माहिती आहे का मित्रांनो, व्यवसायामध्ये आमच्या सुरक्षा रक्षकाने उतरलं पाहिजे ना की आपण वयोवर मर्यादा ज्या आहे त्या 58 वरून 60 वर्ष का झाले पाहिजेत. शासन निर्णय आहे, शासन त्याच्यामध्ये अजूनपर्यंत निर्णय त्याने घेतलेला नाही आणि ते लागू नाही आहे. मग आमच्या सुरक्षा रक्षकांना तीच काळजी लागते. काळजीपोटी या सगळ्या काही गोष्टी आहेत मित्रांनो, 58 वरून 60 वर्ष वयोवर्ष होण्यासाठी. परंतु अशा काही गोष्टी आहेत, अशा काही पतसंस्था आपल्याला मदत करण्यासाठी ते प्लॅन करतायत, काहीतरी गोष्टी करण्याचा विचार विनिमय करतायत. येत्या काळामध्ये चांगलं व्यवसाय करण्याकरता कुठे आपल्याला आता अण्णासाहेब पाटील महामंडळ जे आहे त्याच्यामध्ये, आर्थिक महामंडळ जे आहे त्याच्यामध्ये मित्रांनो मराठी मुलांना व्यवसाय करण्याकरता 0% व्याजावरती कर्ज मिळतं, उपलब्ध होतं. काही आमचे सुरक्षा रक्षक आहेत तर त्यांनी काही रिक्षा किंवा गाडी असे जे काय आहेत ते घेतलेले आहेत. अतिशय उत्कृष्टरित्या त्याच्यामधून सुद्धा तुम्हाला मिळतं. वेगवेगळ्या शासकीय योजना आहेत, याच्यामध्ये सुद्धा शासकीय योजना आहेत. हे वेपर्स वगैरे करायचं असेल तर तुम्हाला मशिनी वगैरे सगळ्या काही गोष्टी त्याला अनुदान आहे ते शासनाच्या, शासन प्रोत्साहन करतं. ह्या प्रोत्साहन करण्याला सगळ्या काही गोष्टी मित्रांनो आपण थोडंसं पाठीमागं जात नाही असं तुम्हाला वाटत नाही, आणि म्हणून पुढे यावं. हा मोटिवेशनल व्हिडिओ आहे की KFC सारखं सुद्धा माहीत नाही आमचा एखादा सुरक्षा रक्षक त्याच्यामध्ये सुद्धा हातगुण असेल, त्याच्यासुद्धा चांगल्या काही गोष्टी आम्हाला सुद्धा खायला मिळतील आवडीनं. बरेचसेच आपले सुरक्षा रक्षक आहेत ते चवदार. आता आमच्या ठिकाणी एक सुरक्षा रक्षक आहे, तो चहा आहे ना, चहा अतिशय उत्कृष्टरित्या चहा बनवतो आणि मशीनचा चहा का मशीन आमच्याकडे जे आहे ते वेंडिंग मशीन आहेत त्याच्यामध्ये तो चहा बनवतो. अमृतुल्य चहा असतो त्याचा, अमृतुल्य चहा बनवतो, अतिशय उत्कृष्टरित्या चहा. त्याच्या हाताला गोडवा जे आहे ना मित्रांनो, हा गोडवा असतो हाताचा. आणि अशामध्ये जर उतरलं मित्रांनो, थोडंसं धाडस केलं, थोडीशी माहिती घेतली तर नक्कीच आमचा सुरक्षा रक्षकसुद्धा येत्या काळामध्ये कुठे ह्या हॉटेल व्यवसाय किंवा असे पदार्थ बनवून जर विकत असेल तर त्याला सहकार्य करण्याकरता आपले सुरक्षा रक्षक आणि आम्ही आहोतच की चांगल्या प्रकारे आपण त्याला मार्केटिंग करू, मार्केटमध्ये कशा पद्धतीने उतरलं पाहिजे थोडंसं नॉलेज घेऊन पुढे करू. आणि म्हणून मला असं मनातून वाटतं की मित्रांनो 58 वर्षांनं 60 वर्ष होण्यापेक्षा आपल्या सुरक्षा रक्षकाने व्यवसायामध्ये उतरावं. ही माझी मनातली अपेक्षा जी होती, माझ्या मनामध्ये जे काय होतं ते तुमच्यासमोर ठेवलं. मित्रांनो तुम्हाला कशा पद्धतीने हे वाटतं किंवा तुमच्या कमेंट्स काय आहेत, तुम्हाला काय वाटतं की नक्कीच 58चं 60 वर्ष 2 वर्षांनी अजून काय होणार आहे, परंतु व्यवसाय केला तर त्या सुरक्षा रक्षकाचं, त्याच्या कुटुंबाचं संपूर्णतः येणाऱ्या जे काही त्याचे नातवंड असेल त्यांनासुद्धा एक चांगल्या पद्धतीनं जर व्यवसाय जर मिळत असेल, एक व्यवसाय जर उभा केला असेल, असंख्य असे व्यवसाय जे आहेत मित्रांनो, तुम्हाला मी ते उदाहरण ठेवू शकतो. आपले चितळे जे आता तुम्ही पाहत असाल दुग्ध व्यवसाय करताना आमचे चुलते त्यावेळेस सांगायचे की ते सायकलीवरून दूध गोळा करायचे आमच्या कुटुंबातून किंवा इकडून आजूबाजूला, आणि त्या थोड्या थोड्याशा शहरी भाग जो होता त्या शहरी भाग आसपासला होता तिथे दूध मिळायचं नाही, त्या ठिकाणी ते दूध व्यवसाय दूध नेऊन विकायचे. इथून त्यांनी सुरुवात केली आणि आज पहा कुटुंबामध्ये कुठंपर्यंत आहेत. व्यवसाय मित्रांनो थोड्याफार ह्याच्यामधून सुरुवात करावी लागते, त्याला चांगल्यारीत्या जर तुम्ही करत गेला तर नक्कीच त्याच्यातून यश मिळतं. आणि आमच्या सुरक्षा रक्षकाचा असंच कोणाचं तर एखादं असं भाग्य उजळलं तर खरोखरच आनंद आहे. म्हणून व्यवसायामध्ये उतरा. विषय तोच आहे मित्रांनो, मोटिवेशनवाला हा व्हिडिओ आहे थोडासा. तुम्हाला कसा आवडला, काय वाटला नक्की पर्सनली मला मेसेज करा मित्रांनो. काही सुरक्षा रक्षक शॉर्टकटमध्ये मेसेज करतात, पण पर्सनली मेसेज करा व्हॉट्सअपला. व्हॉट्सअप नंबर सर्वांना माहितीच आहे की तुम्हाला कसं वाटलं या सगळ्या काही गोष्टी. अशा काही असंख्य आपल्या गोष्टी आपल्या सुरक्षा रक्षकांच्या आपल्यासमोर ठेवाव्यात का, अशा काही मोटिवेशनल व्हिडिओज आपल्याला बनवाव्यात का, अशा काही गोष्टी आपण कराव्यात का, अशा काही शासकीय ज्या योजना आहेत त्या योजना ठेवाव्यात का, कसा वाटेल ते व्हिडिओ तुम्हाला कशा पद्धतीने वाटेल हे नक्कीच कळवा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपण भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली सर्वांनी काळजी घ्या. नमस्कार.